नमस्कार, मी ॲडव्होकेट श्रीरंग लाळे. आपल्याला सीना नदीला प्रचंड मोठ्या प्रमाणात पूर आलाय आणि प्रचंड मोठा पाऊस झाला हे माहितीच आहे, परंतु त्या अनुषंगानं त्या गोष्टीची गांभीर्यानं अजून जाणीव करून द्यावी म्हणून तुमच्यासमोर आलोय. सीना कोळेगाव असेल, चांदणी असेल आणि खासपुरी असेल, तर ह्या तीन धरणातून न भूतो न भविष्यता असं 1,23,000 क्युसेकनं पाणी सोडलंय. आपल्या माढा तालुक्यामध्ये, बार्शी तालुक्यामध्ये आणि धाराशिव जिल्ह्यातल्या परांडा तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर पाऊस झालाय. त्याच्यामुळं हे वरचं पाणी आणि ह्या झालेल्या पुराचं नागझिरा नदी असेल, भोगावती नदी असेल आणि सीना अशा तीन नद्याचं पाणी, त्याच्यामुळं सीना नदीला कमी वेळात प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी वाढत आहे. आत्ताच कळलेली बातमी अशी आहे की नरखेडवरून डिकसळ मसले चौधरीला जाणाऱ्या पुलावर सुद्धा पाणी आलंय. काही वेळात तो पूलही बंद होईल. त्याच्यामुळं पुन्हा खुनेश्वर ते रानमसले हाही पूल बंद झालाय. मग यावेळेस आपण आपल्या वस्तू, आपली जनावरं लवकरात लवकर उंचीच्या ठिकाणी नेणं गरजेचं आहे. मागच्या वेळेस माझ्याजवळ पाणी आलं नव्हतं, यावेळेस तर कुठलं येतंय, ह्या अति आत्मविश्वासात थांबू नका. प्रशासनाला सगळ्या सूचना योग्य त्या वरिष्ठ प्रशासनाकडून मिळालेल्या आहेत. दुसरी एक नम्र विनंती वजा आवाहन करतोय, सगळ्या तालुक्यातील राजकीय पक्षांनी, राजकीय नेत्यांनी लवकरात लवकर ह्या भूतो न भविष्यती अशा परिस्थितीसाठी तयार राहिलं पाहिजे. पाणी जास्त धोकादायक पातळीच्या पुढे नाही गेलं तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु एकंदरीत वातावरण बघता धोक्याची पातळी पाणी ओलांडेल असं वाटतंय. कोणत्याही नागरिकांनी, सीना नदीच्या काठच्या गावकऱ्यांनी, लोकांनी घाबरण्याची गरज नाही, परंतु आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. अति आत्मविश्वासात आणि भ्रमात राहून चालणार नाही. लवकरात लवकर सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करा. कुणाला काही अडचण आली तर तालुका प्रशासनाशी संपर्क करा, आपल्या आपल्या नेते मंडळींशी, कार्यकर्त्यांशी संपर्क करा, आमच्या सगळ्यांशी संपर्क करा. आम्ही सगळेजण प्रशासनासोबत 100% उभे आहोत. आपल्याला या परिस्थितीमधून बाहेर यावं लागेल. आपण 100% बाहेर येऊ, परंतु आपल्या इथं झालेला स्थानिक पातळीवरचा पाऊस आणि वरून या धरणातून सोडलेलं 1,23,000 क्युसेकचं पाणी ही धोक्याची घंटा आहे. परंतु घाबरून न जाता लवकरात लवकर तात्काळ उपाययोजना करून आपल्याला या संकटातून बाहेर पडायचं आहे. तरुण पोरांना गावागावातल्या माझं आव्हान आहे, तुम्ही स्वतः पुढाकार घ्या आणि सगळी मायलेकरं असतील, वयस्कर मंडळी असतील, त्यांना सुरक्षित ठिकाणी न्या. अडचण आली आम्हाला संपर्क करा, आम्ही दिवस रात्र तुमच्यासोबत आहोत. आपल्याला एकजुटीनं या संकटातून बाहेर पडायचं आहे. आपण सगळेजण पक्षभेद, सगळे भेद विसरून आपण यातून बाहेर पडू. नमस्कार.